सध्या सगळीकडे ॲडमिशनची चर्चा सुरू आहे. ॲडमिशन घेत असताना विद्यार्थ्यांसमोर, पालकांसमोर सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो असतो, कुठलं कॉलेज निवडावं, कुठल्या कॉलेजला ॲडमिशन घ्यावं, त्या कॉलेजविषयीची माहिती विद्यार्थी आणि पालकांना फारशी नसते. त्यामुळे आज आपण अशा एका कॉलेजमध्ये आलेलो आहोत. पिंपरी चिंचवड येथील निगडीचा जो DY पाटीलचा आकुर्डीचा जो कॅम्पस आहे, या ठिकाणी आपण आज आलेलो आहोत. या कॅम्पसची वैशिष्ट्ये काय आहेत, कॅम्पस कसा आहे, याविषयीची माहिती जी आहे तो आपण विद्यार्थ्यांकडनं, इथं शिकत असलेल्या विद्यार्थ्यांकडनं जाणून घेणार आहोत. कारण कॅम्पसविषयी, संस्थेविषयी जी काही माहिती असते, ही सगळी माहिती तिथे शिकणारे विद्यार्थी असतात यांच्याकडेच असते. त्यामुळे तिथे शिकणारे विद्यार्थी हे आपल्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि त्यांच्याकडनं आपण आज या कॅम्पसविषयी माहिती जाणून घेणार आहोत. मॅम, आपका नाम बताइए.
मेरा नाम तनिष्का चौधरी है. मैं फर्स्ट ईयर फार्म से हूँ एंड अब मैं सेकेंड ईयर में जाने वाली हूँ.
अभी फर्स्ट ईयर है आपका फार्मेसी का, तो कॉलेज के बारे में थोड़ा सा हमें बताइए, कैसा लगा आपको एक साल में कॉलेज?
हमारा कॉलेज बहुत अच्छा है, बहुत चीज़ें प्रोवाइड करता है, जैसे कि हमारा कॉलेज क्वालिटी एजुकेशन प्रोवाइड करता है, बहुत अच्छी फैकल्टी भी है एंड बहुत सारी मॉडर्न फैसिलिटीज़ भी प्रोवाइड करता है, जैसे कि हमारे कॉलेज में बहुत सारे स्मार्ट क्लासरूम्स है और वेल इक्विप्ड लैब्स भी है. हमारे कॉलेज के अंदर एक ज्ञान प्रसाद सभागृह है, जहाँ पे स्टूडेंट्स बहुत ज़्यादा पार्टिसिपेट करते हैं एक्टिवली अपने सेमिनार्स में. एंड हमारा कॉलेज जो है वो ना ही सिर्फ एजुकेशन बट बच्चों में हौसला और जज्बा भी पैदा करता है.
हमारा कैंपस बहुत स्पेशियस है और आप जैसे देख सकते हैं, बहुत ग्रीनरी है, क्लीन है, डिसिप्लिन है. हमारे पास बहुत सी चीज़ें हैं और अपार्ट फ्रॉम कैंपस के अंदर हमारे कॉलेज के अंदर भी हमारे को बहुत सारी lab equipments, modern facilities, smart boards, ये सब कुछ प्रोवाइड की गई है, जिसके कारण लर्निंग और ये सब कुछ बहुत ईजी हो चुका है हमारे लिए. और ओवरऑल कैंपस में आके आपको एक पॉजिटिविटी, हैप्पीनेस फील होता है, जो कि हम बच्चों के लिए बहुत प्लस पॉइंट होता है, ताकि हम लोग रोज़ रोज़ कॉलेज आके थोड़ा सा हैप्पी फील कर सके. और जब भी हमें कोई फ्रेंड्स के साथ टाइम स्पेंड करना हो, स्टडी करना हो, उसके लिए भी हमारे पास स्पेसेस है और कॉलेज आके हमें एक्चुअल में अच्छा लगे, इसलिए हमारा कॉलेज का कैंपस मुझे तो पर्सनली बहुत पसंद है.
तुम्ही आता थर्ड इयरला आहात, तर या 3 वर्षामध्ये अजून वेगळं काय वाटलं तुम्हाला कॉलेजविषयी?
मला असं वाटलं की मी स्वतः सिंगिंग करते, तर त्यामुळे मला कॉलेजनी प्रमोट केलं, सर्व गोष्टींमध्ये मला सपोर्ट केला. अटेंडन्सच्या बाबतीत जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे तर क्लासिकल सिंगिंग असल्यामुळे अजून मला सपोर्ट भेटला आणि अटेंडन्स भेटली. अलॉंग विथ अकॅडमिक्समध्ये पण मला खूप जास्ती लिडरशिप पण भेटते. जेव्हा आपण कल्चरल इव्हेंट्समध्ये स्वतः परफॉर्म करतो, स्टेज कॉन्फिडन्स वाढतो. मग अकॅडमिक्समध्ये स्क्वीज असतं की आपलं ते पण कॉन्फिडन्स वाढतं, प्रिपरेशन पण चांगली होते.
वेगळं असं म्हणलं की आता मी जेव्हा स्टार्टिंगला कोर्समध्ये जेव्हा एनरोल करायचं होतं, तेव्हा मी स्पोर्ट्स आणि अकॅडमिक्स सगळं बघून आले होते की ॲक्च्युली कॉलेजमध्ये काय होतं ऑन ग्राउंड.
आल्यावर मला कळालं की ॲक्च्युअलमध्ये त्या गोष्टी होतात. म्हणजे स्पोर्ट्स कॉम्पिटिशन आपल्या कॉलेजमध्ये असलं की एव्हरी इयर आता कॉलेजमध्ये स्पोर्ट्स कॉम्पिटिशन होतात, जेव्हा आमचे फेस्ट होतात, कल्चरल फेस्ट, तर त्यावेळेस आमचे एम फार्म असो, बी फार्म असो, फार्म डी असो किंवा डी फार्म असो, त्यांच्याऐवजी आमचे जे टीचर्स असतात किंवा नॉन टीचिंग स्टाफ्स असतात त्यांच्यासोबत पण आमचे स्पोर्ट्स कॉम्पिटिशन्स होतात. त्याच्याऐवजी आता कॉलेज आमचं बाहेर बाकी कॉलेजेससोबत पण कॉम्पिटिशन करतं, तर ते बघायला भेटलं. परत अपार्ट फ्रॉम these की कॉलेज आम्हाला इक्विपमेंट्स देतं की आता बॅडमिंटन झालं, इंडिव्हिज्युअल स्पोर्ट्स झाले, आउटडोअर स्पोर्ट्स झाले, तर या सगळ्या स्पोर्ट्ससाठी कॉलेज तेवढंच मला प्रमोट करतं आणि मोटिवेट करतं जेवढं अकॅडमिकसाठी करतं.
ओके, स्पोर्टमध्ये वेगळं काय वाटलं तुम्हाला या कॉलेजमध्ये आल्यानंतर, किंवा जे काही स्टेट लेवल असेल, नॅशनल लेवलच्या कॉम्पिटिशन असेल, त्यासाठी जर काय मदत केली कॉलेज तुम्हाला?
तसं बघायला गेलं की आम्ही स्कूलमध्ये म्हणजे जायचो स्टेट लेवल, असं वाटलं नव्हतं की कॉलेजमध्ये पण होईल, पण कॉलेजमध्ये खूप चांगले फॅसिलिटीज देतात आम्हाला.
आमच्या कॉलेजेसमध्ये खूप सारे प्रकारचे लॅब्स आहेत. त्याबद्दल फर्स्ट कोग्नोसीबद्दल बोलते मी. कोग्नोसी या लॅबमध्ये आम्हाला म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे जे वनस्पती आहेत किंवा सीड्स आहेत त्याबद्दल आम्हाला जाणून घ्यायला, जवळून जाणून घ्यायला भेटतं. आणि आमच्या ज्या फॅकल्टीज आहेत त्याबद्दल जर आम्ही त्यांना काही क्वेश्चन्स वगैरे विचारले तर ते खूप छान पद्धतीने आम्हाला समजावून वगैरे सांगतात. आणि दुसरी जी लॅब आहे ती कोलॉजीची लॅब आहे.
तिकडे आम्हाला ॲनिमल हाऊस पण प्रोव्हाइड केले, म्हणजे की जे वेगवेगळे हे असतात, ड्रग्जच्या ॲक्शन्स पाहायच्या असतात, तर त्याच्यासाठी ॲनिमल्स हवे असतात, तर त्याच्यासाठी आम्हाला आम्ही ॲनिमल्स प्रोव्हाइड करून दिलेले आहेत. त्याच्यासाठी ॲनिमल हाऊस आमच्या कॉलेजमध्ये आहे. प्लस आमच्या कॉलेजमध्ये फार्मसी प्रॅक्टिस लॅब म्हणून एक नवीन डिपार्टमेंट आलं आहे. त्याच्यामध्ये ADR, DIC, त्याच्यानंतर आणखी हेल्थ स्क्रीनिंग हे वेगवेगळे डिपार्टमेंट्स आहेत. त्याच्या थ्रू आम्ही पेशंटचा डेटा घेतो, त्यांच्या वेगवेगळ्या टेस्ट केल्या जातात आणि त्या PIVCला सेंड केल्या जातात.
आम्ही आत्ता प्रॅक्टिकल परफॉर्म करतोय फार्माकोलॉजीचं. सगळे इक्विपमेंट्स आहेत, एकदम व्यवस्थित इक्विपमेंट्स आहेत, सगळे क्लीन्ड आणि जे जे लागतात मटेरियल्स ते सगळे आमच्या लॅबमध्ये आहेत.
किती वेळ असतं प्रॅक्टिकल सरासरी कॉलेज?
प्रॅक्टिकल सरासरी 3 ते 4 तास चालतं प्रॅक्टिकल.
4 तासामध्ये. तर त्याच्यामध्ये काय काय प्रॅक्टिकल असतं, म्हणजे त्यासाठी लागणारे सगळे इक्विपमेंट जे आहेत ते उपलब्ध आहेत का तुम्हाला सगळ्या गोष्टी?
इक्विपमेंट म्हणाल तर सगळे अगदी स्पिग्नोमॅनोमीटरपासून ते UV radiation check करण्यापर्यंत सगळे इक्विपमेंट्स अवेलेबल आहेत कॉलेज.
सध्या आता जे गोळ्या आम्ही तयार करतो त्या गोळ्या लॅब स्केलवरती कशा चेक करायच्या, की त्याचं आपल्या शरीरात गेल्यानंतर त्या किती वेळात विरघळणार वगैरे, हे जे डिझोल्युशन टेस्टिंग म्हटलं जातं ते आम्ही ह्या डिझोल्युशन ॲपरेटसनी चेक करतो. सध्या आम्ही तेच प्रॅक्टिकल करतो.
तुम्हाला लागणारे सगळे इक्विपमेंट इथे उपलब्ध आहेत का?
हो, एक फार्मास्युटिक्स डिपार्टमेंटमध्ये जे जे इक्विपमेंट्स पाहिजे असतात ते सगळे इक्विपमेंट्स लॅबमध्ये प्रेझेंट आहेत.
कॉलेजच्या अकॅडमिक विषयी आपण विद्यार्थ्यांशी बोलूयात, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात फॅकल्टी कशा आहेत, फॅकल्टी विषयीचं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन कसं मिळतं याविषयी आपण जाणून घेऊयात. अकॅडमिक के बारे में जरा थोड़ा बताइए.
अकेडमिक के बारे में अगर बात किए तो हमारे कॉलेज में हर साल बहुत अच्छे रिजल्ट आते हैं. हर साल सारे डिपार्टमेंट फार्म डी, बी फार्म और एम फार्म, हर डिपार्टमेंट से यूनिवर्सिटी टॉपर्स आते हैं और हमारा कॉलेज SPPU अप्रूव्ड भी है, PCI और AICTE द्वारा भी अप्रूव्ड है। और हमारे कॉलेज की जो भी फैकल्टीज़ हैं वो हाईली एजुकेटेड है। वो हर एक स्टूडेंट के ओवरऑल डेवलपमेंट पे ध्यान देते हैं, जैसे कि क्रिटिकल थिंकिंग, इनोवेशन और प्रैक्टिकल बेस्ड एजुकेशन होता है हमारे कॉलेज में।
आपण आलेलो कॉलेजच्या सेंट्रल लायब्ररीमध्ये. इथे सगळे विद्यार्थी जे आहेत ते अभ्यासात मग्न आहेत, अभ्यास करतायत. तर इथे काही विद्यार्थी माझ्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण बोलतोय लायब्ररीविषयी, कॉलेजविषयी, इथल्या पुस्तकांविषयी त्यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत विद्यार्थ्यांकडनं. मित्रा, कुठल्या इयरला आहेस तू?
मी थर्ड इयर फार्मडीला आहे.
थर्ड इयर फार्मडीला. कुठल्या विषयाचा अभ्यास चाललाय सध्या?
माझा आता कोलॉजीचं चालू आहे, कोलॉजी 2 फार्माकोलॉजी. हो.
लायब्ररीमध्ये अभ्यास किती वेळ असतो लायब्ररीमध्ये?
लायब्ररीचा टाईम सकाळी 9 ते संध्याकाळी 5 वाजतापर्यंत असतो, 5:30.
तू किती वेळ अभ्यास करतो लायब्ररीमध्ये?
मी नेमकं माझे लेक्चर्स 1 वाजेपर्यंत असतात, त्याच्यानंतर प्रॅक्टिकल असतं. जेव्हा पण मला टाईम येतो मी लायब्ररीमध्ये येतो. बुक इथे असंख्याने खूप जास्त बुक्स आहे. इथे ई लर्निंग पण खूप आहे, कॉम्प्युटर्स आहे आमच्या लायब्ररीमध्ये.
विद्यार्थ्यांना काय काय सुविधा मिळतात लायब्ररीत?
विद्यार्थ्यांना खूप सारी सुविधा आहे इथे, म्हणजे बसायला पण म्हणजे शांतता आहे, बुक्सची म्हणजे कमतरता नाही आहे. अजून बरेचपैकी न्यूजपेपर्स आहे, लेटर्स आहे, मॅगझिन्स आहे.
हमारे DY Patil में हर क्लासरूम में एक तो AC है और डिजिटल डिजिटल बोर्ड्स है. सब जो टीचर्स आते हैं तो जो भी मतलब ऐसी कुछ चीज़ें हैं कि आप जो ऐसी कुछ चीज़ें हैं कि आप व्हाइट बोर्ड ऐसा नॉर्मल बोर्ड पे पढ़ा नहीं सकते, तो उसके लिए स्पेसिफिक डिजिटल बोर्ड लगते हैं, वो सब हमारे इधर अवेलेबल है.
वो डिजिटल बोर्ड्स पे जो कुछ लगता है करिकुलम उसके बारे में, वो सब है क्या वहाँ?
हाँ सर, सब सब अवेलेबल है हमारे इधर.
कॉलेज में हमारे बहुत सारे इवेंट्स होते हैं, जैसे कि हमारा एक ऑडिटोरियम है, शांति ऑडिटोरियम। उसमें हम बेसिकली इवेंट, जैसे हमारा मोस्ट पॉपुलर है दृष्टि इवेंट। अभी रिसेंटली हुआ एक अंडर 25 समिट हुआ, जिसमें हम इन्फ्लुएंसर्स और बाहर के ऐसे ऐसे स्टूडेंट्स जो मतलब एक अच्छे बैकग्राउंड से नहीं थे, वो कैसे आगे प्रोग्रेस किया, उन्होंने कैसे अपना लाइफ बनाया, उसके लिए एक बराबर एक पॉडकास्ट सिस्टम वो हुआ। उसके बाद हमारे इधर बहुत सारे वेबिनार्स होते हैं, बहुत सारे co curricular and extra curricular activities होते हैं, जिसमें कि बच्चों को मौका दिया जाता है अपना सेल्फ टैलेंट शो करने का, जिसमें वो स्केचिंग होती है, ड्राइंग, डांसिंग वगैरह वगैरह, जितने भी एक्स्ट्रा एक्टिविटीज़ होती है, जो कि एक बच्चे में एक सेल्फ टैलेंट होता है पढ़ाई के व्यतिरिक्त, हम उस पर ज़्यादा शोकेस करते हैं।
अभी कॉलेज के बारे में हम बहुत सारे स्टूडेंट से मिले, उनसे बात किया, लेकिन आपको ऐसा लगता है क्या कि कॉलेज में और कुछ ज़्यादा होना चाहिए?
बेसिकली कॉलेज में ज़रूरत होती है एक स्टडीज़ की, उसके बाद एक अच्छे और यंग फैकल्टी की, जो कि फैकल्टी बहुत एक्सपीरियंस्ड होनी चाहिए, या फिर एक होता है कि हम बहुत एजेड ना रहें या बहुत यंग भी ना रहें, एक एक्सपीरियंस जो परफेक्ट लगता है वो हमारे पास मौजूद है। उसके बाद हमें लगता है जैसे फैसिलिटीज़ ऑडिटोरियम से हमारे पास अच्छे अच्छे हाईलाइटेड क्लास है और टेक्निकल प्रॉपर टीम है, और फिर हमारे पास वीडियोग्राफी के लिए या शूटिंग के लिए, कॉलेज प्रमोशंस के लिए बहुत सारे अलग अलग क्लब्स हैं जो कि उन्हें प्रमोट करते हैं। और बच्चों को उसके सिवा और जैसे फैसिलिटीज़ चाहिए, जैसे AC है क्लास में, स्क्रीन्स है अच्छे अच्छे, फिर हमारे पास फैकल्टीज़ है.
शिक्षणामध्ये सगळ्यात महत्त्वाचा जो टप्पा असतो कॉलेज जीवनामध्ये, तो विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात खास असतो, तो म्हणजे प्लेसमेंट. तर प्लेसमेंट या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांना कसं मिळतंय, त्या प्लेसमेंटविषयीचे काय अनुभव आहेत विद्यार्थ्यांचे, ते आपण जाणून घेणार आहोत. तुम्ही कुठल्या इयरला?
मी श्रेया गिरीश गोळवेकर. मी फायनल इयर बी फार्म शिकते आणि प्लेसमेंटचं बोलायला झालं तर आपला आमचा वेगळा कॉलेजचा प्लेसमेंटचा सेल आहे. तिथे प्लेसमेंट्सच्याबद्दल आम्हाला इन्फॉर्मेशन दिली जाते, कुठं प्लेसमेंट होणार आहे त्याच्याबद्दल मॉक इंटरव्ह्यूज, टेस्ट आणि तसंही आमच्या ॲल्युमिनीचा सपोर्ट तेवढा आहे, कारण ते आम्हाला तिथून गाईड करतात की ओपनिंग कुठं जॉब ओपनिंग्स होत आहेत, थ्रू लिंक्डइन असेल किंवा बाकीच्या कुठले प्लॅटफॉर्म्स असतील आणि इवन कॉलेजच्या टीचरच्या कॉन्टॅक्टमध्ये आहेत, त्याप्रमाणे मग ते आम्हाला गाईड करून सांगत असतात.
परंतु प्लेसमेंट म्हटलं की विद्यार्थ्यांना सर्वाधिक जे आहे, तुम्ही आता फायनल इयरला आहेत सांगितलंय, पण तुम्हाला इंटर्नशिप काही मिळाल्यात का कॉलेजकडनं? इंटर्नशिपच्या विषयी काय सांगा?
सर, आम्हाला 1 ते 2 महिन्याची इंटर्नशिप ग्रांट करते कॉलेज. ते कॉलेजचं लेटर घेऊन आम्ही कंपनीला जॉईन करू शकतो. कॉलेजचा इवन बाकीच्या खूप इंडस्ट्रीजची बॉन्ड पण आहे, ज्याकडून आम्ही डायरेक्ट कंपनीजला अप्रोच करू शकतो आणि तिथं आम्ही इंटर्नशिप करू शकतो.
साधारण फार्मसीसाठी किती कंपन्या येतात कॉलेजमध्ये प्लेसमेंटसाठी?
सर, खूप साऱ्या कंपनीज येतात. आत्ताच करंटली इन्फोसिस आलेली, तर तिथे 5 ते 6 विद्यार्थ्यांची प्लेसमेंट झाली. त्यांचा जॉब रोल होता की process executive in healthcare आणि त्यांना 3.5 LPAचं पॅकेज पण त्यांना देण्यात आलेलं. तसेच बाम ब्रुकमेअर इन इन्फोटेक वगैरे अशा अनेक कंपनीज येतात, जसं की सॅनोफी, TCS वगैरे खूप साऱ्या कंपनीज येतात आणि जवळपास 80% मुलांची प्लेसमेंट ऑन कॅम्पस आमच्या इथून होते.
आपण कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांकडनं कॉलेजविषयी विद्यार्थ्यांकडनं आपण जाणून घेतलेलं आहे. अनेक गोष्टी विद्यार्थ्यांनी आपल्याला सांगितलेल्या आहेत. कॉलेजचे एक प्राध्यापक माझ्यासोबत आहेत, आपण त्यांच्याकडनं काही गोष्टी जाणून घेणार आहोत. सर, आपला जो काही फार्मसीचा अभ्यासक्रम आहे हा इंडस्ट्रीची किती कनेक्ट करतो? म्हणजे सध्या जी इंडस्ट्रीची काही नीड आहे ही फुलफिल करणारा तो सिलेबस आहे का पूर्णपणे आपला?
सध्याचा जो PCIने डिझाईन केलेला अभ्यासक्रम आहे तो नक्कीच इंडस्ट्रीच्या ज्या रिक्वायरमेंट आहे तो फुलफिल करतो आहे आणि तो ऑल ओव्हर इंडिया सगळीकडे सारखाच आहे. त्याच्यामुळं नक्कीच इंडस्ट्रीमध्ये जेवढ्या काही जॉब ऑपॉर्च्युनिटीज आहेत ते रिक्वायरमेंट्स फुलफिल हा कोर्स करतात. जे फार्मसीमध्ये diploma in pharmacy, B pharmacy किंवा मास्टर इन फार्मसी आहेत हे करतात. आणि जो आपण दुसरा एक कोर्स बघितला आहे डॉक्टर ऑफ फार्मसी, हा hospital oriented or clinical oriented course आहे. तो हॉस्पिटलमध्ये ज्या काही नीड्स आहेत आणि रिसर्चमध्ये जी काही रिक्वायरमेंट आहे तो नक्कीच फुलफिल करतो.
सर, मला तुमच्याकडनं असं जाणून घ्यायला आवडेल की फार्मसीमध्ये कशा इंटर्नशिप विद्यार्थ्यांना आपण उपलब्ध करून देतो?
जसे की आमच्या सरांनी सांगितलं की फार्म डी हा एक कोर्स आहे जे 6 वर्षांचा आहे. त्यात सहावं हे वर्ष आहे आपण इंटर्नशिप म्हणून का तो कन्सिडर केला जातो. त्या इंटर्नशिपमध्ये फक्त पुस्तकी ज्ञान नसून त्यांना आपण अनुभव कसा भेटावा यावरती जास्त भर दिला जातो. त्यांना हँड्स वर्क ट्रेनिंग दिले जाते. प्रोफेशनल डॉक्टर किंवा क्लिनिकल फार्मासिस्ट यांच्याकडून शिकायला भेटते. जसे की ह्या आपल्या कॉलेजमध्ये फार्मसी आणि इंटर्नशिप आहे हा एक पूल आहे जो की शिक्षणाचा हेल्थ केअर सेवेशी जोडून आणण्यात येतो. तो हा पूल त्यांना भविष्यात वेगवेगळ्या पोस्ट किंवा करिअर ऑपॉर्च्युनिटीकडे घेऊन जातो.
DY Patil pharmacy कॉलेजचे ट्रेनिंग आणि प्लेसमेंटचे हेड जे आहेत वैभव वैद्य सर माझ्यासोबत आहेत. सर, मला सगळ्यात महत्त्वाचा याच्यामध्ये प्रश्न तुम्हाला असा विचारायचा आहे की इंजिनिअरिंग किंवा इतर क्षेत्रामध्ये आम्ही जे काही मोठमोठे पॅकेजेस बघतो, त्याच्या बातम्यानिमित्त आम्ही वाचत असतो, फार्मसीविषयी थोडंसं जास्त माहिती आम्हाला मिळत नाही आहे. तर नेमकं फार्मसीचे पॅकेजेस कसे असतात किंवा त्या विद्यार्थ्यांना जॉब कसे मिळतात, कुठे असतात?
फार्मसी हे खूप मोठं क्षेत्र आहे ॲक्च्युली आणि याच्यामध्ये बरेच वेगळे वेगळे सेक्टर्स आहेत. जसं की आता आपण पूर्वी बघितलं तर फक्त production, quality control, quality assurance असे होते. पण आता त्याच्यात बरेच, म्हणजे जसं की आता IT sector पण आहेत, pharmacovigilance, medical coding, medical writing, त्याचबरोबर क्लिनिकल डेटा मॅनेजमेंट, हे अशा अनेक क्षेत्र आता नवीन नवीन आलेली आहेत, ज्यामध्ये विद्यार्थ्यांना खूप मोठ्या संधी उपलब्ध आहेत. आणि याच्यात भारतीय तसंच अगदी आंतरराष्ट्रीय कंपनीजसुद्धा आहेत, ज्या की आता आपल्याला रिक्रुटमेंटसाठी येतात. पॅकेजेसचं म्हणाल तर आपल्याकडं साधारण 3पासून ते 5.5 लाख पर ॲनमपर्यंत पॅकेज बी फार्मच्या विद्यार्थ्यांना मिळतं. तसंच एम फार्मचे स्पेशलायझेशन्स जे असतात त्याप्रमाणे त्यांना, त्या विद्यार्थ्यांना बऱ्याच जॉब्स मिळतात. त्याच्यामध्ये सरकारी, निमसरकारी आणि प्रायव्हेट कंपनीज अशामध्ये त्यांना नोकऱ्यांच्या संधी उपलब्ध आहेत.
साधारण आपल्याकडे कुठल्या कंपन्या प्लेसमेंटसाठी, रिक्रुटमेंट, कॅम्पस रिक्रुटमेंटसाठी येत असतात दरवर्षी?
आत्ता आपल्याकडं मागच्या 2 वर्षात जर बघितलं तर सॅनोफी एक आहे. आता त्यानंतर TCS, Infosys, त्याचबरोबर ॲडव्हान्मेड, टेक्शुरन्स, बॉम ब्रुकमेअर, अशा दसॉल्ट अशा अनेक कंपनीज आपल्याकडे आलेल्या आहेत. काही याचबरोबर आपण विद्यार्थ्यांना ऑफ कॅम्पससुद्धा पाठवत असतो.
कॅम्पसमधनं दरवर्षी किती विद्यार्थ्यांना प्लेसमेंट मिळते?
साधारण आपण हे जर प्रमाण बघितलं तर हे 80 ते 90% असतं. म्हणजे आता आपल्याकडं असं आहे की बी फार्मचे जे विद्यार्थी आहेत, साधारण 50 ते 60% विद्यार्थी हे पोस्ट ग्रॅज्युएशनसाठी जातात आणि जे उरलेले, जे आपण ज्यांना एलिजिबल स्टुडंट्स म्हणतो प्लेसमेंटसाठी, तर त्याच्यामध्ये हे प्रमाण साधारण 80 ते 90 टक्क्यापर्यंत आहे.
सर, आपण प्लेसमेंटविषयी बोलतोय, परंतु प्लेसमेंटसाठी विद्यार्थ्यांकडनं आपण काय तयारी करून घेतो, त्यांच्या कंपनीची काय अपेक्षा असते विद्यार्थ्यांकडनं आणि आपण काय तयारी करून घेतो विद्यार्थ्यांची?
नक्कीच आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारचे त्यांना ट्रेनिंग सेशन देतो. जसं की आता आपल्या कॉलेजचा बार्कलेज बरोबर एक टायअप आहे, ज्याच्यामध्ये आपण त्यांना soft skills, resume writing, interview techniques अशा प्रकारचे सेशन्स देतो. त्याचप्रमाणे SHL नावाची एक कंपनी, तर ती त्या विद्यार्थ्यांची एम्प्लॉयबिलिटी टेस्ट म्हणून घेते की विद्यार्थ्यांचा कल कुठे आहे नक्की, तर तेही आपण तपासतो की जेणेकरून पुढे जाऊन विद्यार्थ्यांना त्यांच्या आवडीचं क्षेत्र निवडायला मदत होऊ शकते. याचबरोबर आपण विद्यार्थ्यांना वेगळे वेगळे जे इंडस्ट्री एक्सपर्ट्स आहेत, तर त्याच्यात आपण त्यांना वेगळे वेगळे सेशन्स, वर्कशॉप्स हे पण वर्षभर आपण आयोजित करत असतो, जेणेकरून विद्यार्थ्यांना आत्ता सध्या इंडस्ट्रीमध्ये काय चालू आहे, करंट सिनारिओ काय आहे त्याचा, याचीही माहिती मिळते.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअप वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत. क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.